नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी षष्ठीचे पंचरात्र उठते आज. श्री संत रामदास स्वामींच्या हा एक अभंग. पंचानन हय वाहन सूरभूषण निळा, खंडा मंडित दंडित दानव अवलीला, मणिमल्ला मर्दुनिया तो धुसर पिवळा, हरी कंकण वाशिंगे सुमनांच्या माळा. जय देव जय देव जय देव जय मल्हारी, वारी दुर्जन वारी तारी सज्जन तारी निंदक अपहारी. सुरवर संवर वरदे मज लागी देवा, नाना नामे गाईन ही तुझी सेवा. अघटित गुण गावया वाटत असे हेवा, फणीवर शिनला किती नर पामर केला. रघुवीर स्मरणी शंकर हृदयी निवाला, तो हा मदनांतक अवतार झाला. या लागी आवडी भावे वर्णिला, रामी रामदास जीवलग भेटला. जय देव जय देव. महाराष्ट्रामध्ये खंडोबा हे कुलदैवत अनेक जातीत स्वीकारले गेलेले आपण बघितले. त्यामुळे ब्राह्मणांच्या पासून ते रामोशी मांगांच्यापर्यंत सर्वांना एकत्र जोडणारा हा खंडोबा वीर पुरुषांचा देव आहे असं म्हटलं पाहिजे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत खंडोबाचे पंचरात्रोत्सव साजरा होतो. शेवटचा दिवस हा षष्ठी, चंपाषष्ठी, हिला सट असं म्हणतात. या षष्ठीला एकषष्ठी, स्कंदषष्ठी असंही नाव आहे. खंडोबा महाराष्ट्राप्रमाणेच कर्नाटकातही 18 पगड जातींच्या लोकांचे प्रिय दैवत आहे. मल्हारी महात्म्य मध्ये खंडोबाचे ध्यान वर्णिले आहे. सुवर्ण पर्वतांच्या कांतीचा, ज्याच्या मांडीवर म्हाळसा बसली आहे असा म्हाळसाकांत, त्याचा पांढरा उमदा घोडा, हात खडग डमरूने शोभणारा, हळदीने सुंदर दिसणारा, भक्तांच्यावर सदा संतुष्ट असणारा, कुत्र्यांनी वेढला गेलेला हा दैत्यांच्या मस्तकावर पाय ठेवून उभा आहे. तो कृतार्थ अशा देव आणि ज्ञानी लोकांच्याकडून सेविला जातो. ओंकारांचे गम्य अशा मल्हारीचे ध्यान करावं असं म्हटलंय. विबुध बुध गणै सेव मान्ये कृतार्थै नित्यं भक्तेषु तुष्टं स्वगण परिवृत्तै नित्यमोंकारं गम्यम.
अशा खंडोबाची आरती श्री समर्थ रामदासांनी केली आहे. त्याचा भावार्थ असा आहे की पंचानन हे खंडोबाचेच नाव. तो घोड्यावर बसलेला आहे, हातात प्रचंड खडग असलेला, सर्व देवांचा भूषण, आपल्या खंडाने म्हणजेच तलवारीने दानवांना त्यांच्या दुष्ट कृत्यामुळे दंडित करणार आहे. त्याने मणी आणि मल्ल या दोन भयंकर दैत्यांना मर्दून तो हळदीच्या पुडीने म्हणजे भंडाराने मोठा सुंदर दिसतोय. त्याने मर्दुमकी गाजवल्याने पिवळा भंडारा उधळल्याने वातावरणामध्ये धुसर पिवळा रंग पसरला आहे. हिऱ्याचे कडे, फुलांच्या माळा, बाशिंगे यामुळे तो शोभित झालाय. हे दुर्जनांना नष्ट करणाऱ्या व सज्जनांना तारणाऱ्या शिव मल्हारी, तुझा जय जयकार असो. हे मल्हारी, मी तुमचे गुण गाईन, सेवा करेन. मला हे देवाधिदेवा वर द्या. आपले अघटित गुण मी पामराने का गावेत? फणीवर म्हणजे शंकर थकून विश्रांती घेत आहे. मनात श्रीरामाचे स्मरण करून मनशांतीचा लाभ करून घेत आहे. असा हा मल्लाचा मदनाचा अंत घडविणारा शंकराचा अवतार मल्हारी म्हाळसाकांत मी मोठ्या श्रद्धेने आणि आवडीने वर्णिला आहे. तो रामदासांचा जिवलग खंडोबा ज्यांनी मोठ्या सद्भावाने वर्णिला आहे त्याचा जय जयकार असो. महाराष्ट्रात खंडोबाची उपासना ही 14व्या शतकापासून चालू आहे. ज्यांचा खंडोबा कुलदैवत आहे त्यांच्या देव्हाऱ्यात खंडोबाचा टाक असतो. अशा घरात चंपाषष्ठीच्या निमित्ताने कुलधर्म पार पडतो. त्या दिवशी खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. जोंधळे शिजवून त्यात दही मीठ घालून पदार्थ करतात. त्याला ठोंबरा म्हणतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ त्याच्याबरोबर असतात. गव्हाच्या लोंब्या, हुरडा, तीळ, गहू, गूळ हे पदार्थ कांडून दिवा करून फुलवात लावतात. नैवेद्यापूर्वी तळी भरतात. एका ताम्हणात पानं, पैसा, सुपारी, भंडारा आणि खोबरं हे पदार्थ ठेवून येळकोट घे येळकोट घे असा उद्घोष करतात. ताम्हण तीनदा उचलायचं, त्याला तळी भरणं म्हणतात. दिवटी घेऊन आरती म्हणतात. भंडारा उधळतात. दिवटी दुधाने भिजवतात. ही दिवटी देवदर्शनाला जाताना परत नेतात. लग्न मुंजीनंतर घरामध्ये वाघ्या मुरळीचं जागरणही करतात.
संत एकनाथ महाराज म्हणतात, ज्ञान कोटंबा घेऊन आलो द्वारी, बोध भंडार लावीन परोपरी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.